कामगार कृती समितीचा, कामगार एकजुटीचा जय मा. मालकाशी बोलून येतो म्हणला, मग बोलूनच आलं ना, म्हणजे त्यात आहे इच्छा का का मग साहेब काय म्हणतात, अरे नारळ खुशीनं द्या की हो.
माझंही तेच म्हणणं आहे. हे बघा, आता कामगार असो किंवा मालक असो, मालकाला कोण जबरदस्ती करणार तुम्ही कारखाना चालवा म्हणून, आणि कामगाराला कोण म्हणणार तू काम कर म्हणून?
हा.
तुमचं जर का मनाची परिस्थितीमध्ये येऊ दिली का आपण?
म्हणलं 2 मिनिटं थांबलो मी ते बीडी उद्योग मालकाच्या बायकांनी मला निरोप घेतला.
नाही गेले, मार्ग काढत गेलो ना आपण, समोरासमोर बसून मार्ग निघतो. मग आता कोणाच्या अथॉरिटी
मी नवीन मध्ये पडायला लागला, मी इथं थांबलो आता, मस्त गेलं समोर.
काय त्याच्यामध्ये वेगळं काय?
सर, काय की तुम्ही असं मागं?
माझं नाव सुनील दिनकरसा क्षत्रिय. मी सोलापूर बीडी उद्योग संघाचं सोलापुरामध्ये काम करतो. आता ठाकूर सावदेकर कंपनी लिमिटेडचा जो कामगारांचा प्रॉब्लेम झालेला आहे त्याबद्दल ह्या सगळ्या संघटनांनी मिळून मला एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये त्यांच्या मालकांशी संपर्क करून त्याच्यामध्ये तोडगा काढण्याच्या दृष्टीने काही भूमिका निभावावी अशी त्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे. त्याप्रमाणे मी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि संबंधित माणसांकडे ते मी पोचवेन आणि त्याबद्दल पुढे जे काही मला फीडबॅक मिळेल त्याप्रमाणे मी या लोकांना त्याच्याबद्दल कल्पना देईन, एवढं मी त्यांना सांगितलेलं आहे.
आता एवढं 5-6 महिन्यानं एवढं बंद चालू आहे, मग ह्याच्यावर आता तुम्ही काय ठोस निर्णय घेताल का?
हा निर्णय त्या कारखान्याचा वैयक्तिक आहे, त्याच्यामुळे त्या कारखान्याच्या लोकांनी किंवा त्यांच्या मालकांनी त्यांच्या कामगारांशी मिळून समोरासमोर बसून हा प्रश्न निकाली काढायला पाहिजे, एवढं आम्हाला समजतं आहे. त्याप्रमाणे आम्ही दोघांनाही तसं सांगितलं, आता कामगारांना पण तेच सांगितलं आहे की तुमच्या मालकांशी समक्ष बोलणी करायला पाहिजे. मालकांना उद्या बोलवलेलं आहे असं हे लोकं सांगतायत. उद्या जर स्वतः मालक आले तर त्यांच्यासमोर मालक संघटनांच्या माध्यमातून हे लोकं बोलतील आणि त्याच्यावर काहीतरी तोडगा काढू शकतील. त्याच्यामध्ये आम्हाला संघाच्या दृष्टीने जे काही भूमिका निभावायची आहे ते आम्ही निभावायला तयार आहे.
आता हे ठाकूर कारखान्याचं असं झालं, दुसऱ्या कारखान्यावर असं का परिणाम पडू शकतो?
दुसऱ्या कुठल्या कारखान्यामध्ये अजून तरी परिणाम होत नाही आहे, पण सध्या बिडीची परिस्थिती अवघड आहे. माहीत नाही आता कुठल्या कारखान्यांचे काय प्रॉब्लेम चालू आहेत ते, पण ज्या पद्धतीने आता तेढ निर्माण होते कामगारांमध्ये आणि मालकांमध्ये, अशा पद्धतीने ते कारखाने चालू शकणार नाहीत आणि त्याचा इतर लोकांवर सुद्धा दुष्परिणाम होऊ शकतो. इतर लोकांनाही वाटू शकतं की बाबा आता आमचं काम तरी चालू राहणार आहे का नाही, आमचा कारखाना चालू राहील का बंद होईल, बंद झाला तर या ठाकूर सावदेकरच्या कामगारांसारखीच आमची पण अवस्था होईल का, ही भीती कामगारांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकते. म्हणून हे वातावरण गावातलं सगळं गढूळ करण्यासारखं चाललेलं आहे. त्याच्यामध्ये लवकरात लवकर एकदा तोडगा निघाला तर बरं होईल अशी आमची पण संघाची भूमिका आहे. त्या पद्धतीने आम्ही आत्तापर्यंत त्यांना सांगतच आलो.
सोलापुरातील ठाकूर सावदेकर विडी कंपनीच्या कर्मचारी व विडी कामगारांचा विविध मागण्या संबंधी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा आज तिसऱ्या टप्प्यातील चौथा दिवस आहे. आज आम्ही सोलापूर विडी उद्योग संघाचे, महाराष्ट्र विडी उद्योग संघाचे सेक्रेटरी सन्माननीय सुनील क्षत्रिय शेठ यांना निवेदन दिलं आमच्या कृती समितीच्या माध्यमातून की साहेब, हा संप चिघळण्याचा प्रयत्न दिसून येत आहे आणि या संपामध्ये व्यवस्थापनाचं मालकाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू असं त्या ठिकाणी वाटतंय. कारण ज्या ज्या वेळेला सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये बैठका झाल्या, त्या ठिकाणी मान्य केलं त्यांनी व्यवस्थापन मनोरे मामा आणि कुंभार यांनी, आणि कंपनीत आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला मान्य नाही अशा प्रकारचं या ठिकाणी कामकाज चालू आहे. म्हणून विडी उद्योग संघ नेहमी विडी उद्योग बचावा, कामगार जगवा अशा प्रकारचं 1998 सालापासून मला ठाऊक आहे की मला आठवण आहे, तेव्हापासून प्रयत्न करतोय. म्हणून उद्योग संघाचे सेक्रेटरी साहेब विनंती केली आम्ही की साहेब, आपण या बाबतीमध्ये मध्यस्थी करा, मालकांना खरी परिस्थिती समजावून सांगा, कामगारांचे काय व्यथा आहे ते खरोखरच त्या ठिकाणी जा पोहोचवा आणि या संप मिटवण्यामध्ये आपल्याला मदत करा, अशा प्रकारचं निवेदन विनंती केलेली आहे. श्री क्षत्रिय साहेबांनी देखील या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेऊन मालकापर्यंत तुमचं म्हणणं पोचवतो आणि मालका चर्चा करण्याचा भाग पाडतो असे आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आम्ही एक आशा धरून आहोत की मालक जरी असला तरी कामगारांचा विचार करणारा या ठिकाणी संघ आहे, म्हणून त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि आमचा जोपर्यंत मालक सोलापुरात येऊन किंवा आमच्या समोर येऊन आमच्या मागण्या ऐकून घेत नाहीत, आमच्या मागण्या सोडवत नाहीत, तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कामगार एकजुटीचा.